कोकणाच्या मातीशी जुळले हे बंध, वाडवडिलांच्या कलेचा लागलाय छंद. पाहण्यारे तुला गणेशा मन झाले धुंद. हो हो हो, ला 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 ला. कोकणाच्या मातीशी जुळले बंध, वाडवडिलांच्या कलेचा लागलाय छंद. पाहणारे तुला गणेशा मन झाले धुंद. ला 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 ला. पहिले नमन माझे गणपती देवाला, पहिले नमन माझे गणपती देवाला, दुसरे नमन माझ्या धरणी मातेला. हो हो हो, ला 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 ला. हो हो हो. कोकणाच्या मातीशी जुळले बंध, वाडवडिलांच्या कलेचा लागलाय छंद. पाहणारे तुला गणेशा मन झाले धुंद. ला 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 ला. तिसरे नमन वंदितो ग्रामदेवतेला, तिसरे नमन वंदितो ग्रामदेवतेला, चौथे नमन वंदितो चांद सूर्याला. हो हो हो, ला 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 ला. कोकणाच्या मातीशी जुळले बंध, वाडवडिलांच्या कलेचा लागलाय छंद. पाहणारे तुला गणेशा मन झाले उंच. पाचवे नमन वंदितो पाच पांडवांना, पाचवे नमन वंदितो पाच पांडवांना, सहावे नमन करतो पाताळी शेषाला. ओ ला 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 ला. कोकणाच्या मातीशी जुळले बंध, वरवरी कलेचा लागलाय छंद, पाहणारे तुला गणेशा मन झाले बंद.
श्री गणराया रंग भराया यावे सभारंगणात, भक्त तुझा चरणी सुखावला. श्री गणराया रंग भराया यावे सभारंगणात, भक्त तुझा चरणी सुखावला. सातवे नमन माझे सप्त ऋषीना, आठवे नमन श्री कृष्ण देवाला.
श्री गणराया रंगभराया यावे सभारंगणात, भक्त तुझा चरणी सुखावला. श्री गणराया रंगभराया यावे सभारंगणात, भक्त तुझा चरणी सुखावला.
नववे नमन नव खंड काशीला, दहावे नमन दशमुखी रावणा.
श्री गणराया रंगभराया यावे सभारंगणात, भक्त तुझा चरणी सुखावला. श्री गणराया रंगभराया यावे सभारंगणात, भक्त तुझा चरणी सुखावला.
अकरावे नमन रंग देवतेला, बारावे नमन बैसल्या जना.
श्री गणराया रंगभराया यावे सभारंगणात,
तुझ्या चरणी सुखावला. श्री गणराया रंग भराया यावे सभारंगणात, भक्त तुझ्या चरणी सुखावला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. साऱ्या विश्वाला वंदनीय असणारा जो सर्वांचा करता करविता, ज्याला सर्व देवांमध्ये अग्रपूजेचा मान दिला जातो, अशा त्या विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करू. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, ज्यांचा महाराष्ट्राच्या पवित्र धर्तीवर जन्म झाला, ज्याने मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हजारो शत्रूंशी लढून संपूर्ण महाराष्ट्राचे रक्षण केले, ज्याने परक्या स्त्रीला आपल्या माते समान मानले, स्वर्गात गेल्यावर ज्यांना सर्व देवाने झुकून नमस्कार केला, असे अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्रीमंत योगी राजा शिवछत्रपती यांना त्रिवार वंदन करू. कोकणचे आराध्य दैवत परशुराम, या परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकणच्या पवित्र भूमीतील आमचे माभळे गाव, आमच्या माभळे गावची ग्रामदेवता माता वरदान वाघजाई देवीच्या चरणी नतमस्तक हो. या गावची ग्रामदेवता, रंगदेवता तसेच भारत भूमीचे रक्षण करणाऱ्या शूरवीरांना वंदन करून सादर करीत आहोत कोकणची लोककला. कोकणची लोककला अर्थात बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. सदैव सर्व सुखदुःखात आमच्या पाठीशी उभी राहणारी आमची माभळे गावची ग्रामदेवता माता वरदान वाघजाई देवी सादर करीत आहोत. आपल्या समोर सादर करीत आहोत आमच्या माभळे गावच्या ग्रामदेवतेचे गीत.
टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. रंग देवता वंदितो न साज शिनगार चढवितो. रंग देवता वंदितो न साज शिनगार चढवितो.
टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो.
टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. रंगदेवता वंदितो साज शिनगार चढवितो. रंगदेवता वंदितो साज शिनगार चढवितो.
टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो.
हो वाडवडिलांची कला घेऊन आलो या तुझ्या चरणाला.
आलो या तुझ्या चरणाला, आले तुझ्या चरणाला.
श्री वाघजाई देवी सोंबा गांगोबा सदैव माझ्या स्मरणाला.
सदैव माझ्या स्मरणाला, सदैव माझ्या स्मरणाला.
रंगतुंग हा निनाद कोण वरदान देवीला नंदितो. रंगमंच हा निनाद कोण वरदान देवीला नंदितो. रंगदेवता वंदितो न साज शिणगार चढवितो. रंगदेवता वंदितो न साज शिणगार चढवितो.
टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो.
भक्त रक्षणा तत्पर आहे भैरी भवानी मानाई.
भैरी भवानी मानाई, भैरी भवानी मानाई.
कृपा दृष्टी ही सदैव ठेवते चंडिका आणि जुगाई.
चंडिका आणि जुगाई, चंडिका आणि जुगाई.
रंगनटेश्वर भरतो ताला सुरात खेळतो. रंगनटेश्वर भरतो ताला सुरात खेळतो. रंगदेवता वंदितो साज शिणगार चढवितो. रंगदेवता वंदितो साज शिणगार चढवितो.
टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. टाळ मृदुंग संगती सारा गाव करी रंगतो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो. रंगदेवता वंदितो साज शृंगार चढवितो.
सुस्वागतम, सुस्वागतम सादर करीत आहोत.
हजारो वर्ष, हजारो वर्ष अरण्यात तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले आणि मला हवा असलेला वर मागून घेतला. त्यामुळे मी सर्व शक्तिमान झालो आहे. माझे गुरु शुक्राचार्य यांनी मला दानव आणि असुरांचे राज्य ताब्यात दिले. त्यामुळे दानव आणि असुरांना खूप आनंद झाला.
आणि माझी गुरु शुक्राचार्य यांनी मला या राज्याचा विस्तार कर असे मला सांगितले. त्यासाठी प्रथम देवांचा राजा इंद्रदेव याच्यावर आक्रमण करून त्याची अमरावती ताब्यात घेऊया. यासाठी आपली असुर सेनेला बोलावलं पाहिजे. असुरा, असुरा,
महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
महाराज, काय आज्ञा आहे?
असुरा, मला या साऱ्या त्रैलोक्यावर राज्य करायचे आहे.
बोला महाराज.
यासाठी प्रथम देवांचा राजा इंद्रदेव याच्यावर आक्रमण करून त्याची अमरावती ताब्यात घेऊया.
चला तर मग जाऊया.
चल तर मग जाऊया.
चला तर.
काय पाहतो?
देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम, देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप रूप, गोड तुझे नाम.
देई माझ प्रेम सर्व काळ, देई प्रेम, देई माझ प्रेम सर्व काळ, देई प्रेम. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप रूप, गोड तुझे नाम.
देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम, देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम.
देई माझ प्रेम सर्व काळ, देई प्रेम, देई माझ प्रेम सर्व काळ, देई प्रेम. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप रूप, गोड तुझे नाम.
नारायण नारायण नारायण. ब्रह्मदेवाने दिलेल्या वरामुळे शंकासूर दैत्य स्वतःला महापराक्रमी समजून गेला आहे. त्याला वाटते मला कोणी युद्धात मारू शकत नाही, याचा त्याला खूपच गर्व झाला आहे. देवांचा राजा इंद्रदेव याच्यावरच तो स्वारी करून निघाला आहे. चला तर मग असंच पुढे जाऊन काय घडतंय ते पाहूया. नारायण नारायण
असुरा, त्या इंद्रदेवाबरोबर युद्ध करून त्याची अमरावती ताब्यात घेतली.
बोला महाराज.
तो युद्धातून पळून गेला म्हणून वाचला, नाही तर.
महाराज, या इंद्रभुवन नगरीचे राजे झालात, आता तर आपलाच अधिकार चालणार.
होय असुरा, त्या इंद्रदेवाचा पराभव झाल्याचे कळताच इतर सर्व देव या शंखचूड दैत्याच्या भीतीने थरथर कापू लागले. आपापली राज्य सोडून इतरत्र सर्वत्र भयभीत होऊन पळत आहे. असुरा, आता या त्रैलोक्यावर आपलेच राज्य असणार, आपलेच राज्य असणार.
महाराज, चला तर मग आपण या सर्व इतरही देवांचे राज्य आपल्या ताब्यात घेऊया.
असुरा बरोबर बोलत आहे. आपण सर्व देवांची राज्य ताब्यात घेऊया. चल तर मग.
चला तर मग.
नारायण नारायण.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच भूल रे, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी.
नारायण नारायण नारायण. शंकराचार्यामुळे सर्व देव भयभीत झाले आहेत. स्वतःच रक्षण व्हावं यासाठी सर्व देवांनी कैलासपती महादेवांची भेट घेण्यासाठी निघाले आहेत. चला तर मग तिथे काय घडतंय ते पाहूया. नारायण नारायण.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. त्या शंकासूर दैत्यापासून सर्वांचे रक्षण करील असे देवाला सांगितलंय. त्या शंकासुराला देण्यासाठी माझा दूत पुष्पदंत त्याला तिकडे पाठवून दिलेच पाहिजे. पुष्पदंता, पुष्पदंता, माझ्यासमोर हजर हो.
देवा प्रणाम असो,
आशीर्वाद असो. पुष्पदंता, तू त्या शंकासूर दैत्याकडे जा आणि त्याला समज देस, तू जो सर्व देवाला त्रास देत आहेस तो थांबव आणि तू तुझ्या राज्यात परत निघून जा, नाहीतर कैलासपती महादेव तुला शासन केल्याशिवाय राहणार नाही. जा.
जशी तुमची आज्ञा, येतोच मी.
माझे स्वामी विश्रांती घेत आहेत, त्यांची झोपमोड होता कामा नये. असे झाले तर ते भयंकर चिडतील, त्यामुळे तिथे कोणी येता कामा नये.
प्रणाम असो. मला संकसूर दैत्याची भेट घ्यायची आहे. ठीक, तो कुठे आहे तो सांगशील का?
तू कोण आहेस आणि तुला माझ्या राजाची भेट कशासाठी पाहिजे?
ते मी त्यालाच सांगेन. तो कुठे आहे तो सांग.
तू मला सांगणार नाहीस? तू तर देवाचा माणूस नाहीस ना, आणि माझ्या राजाला तर ठार मारण्यासाठी आला नाहीस ना? असे असेल तर तू इथूनच परत जा.
तू संकसूर दैत्य कुठे आहे हे सांगणार आहेस की नाही?
माझे स्वामी विश्रांती घेत आहेत, त्यांची झोपमोड होता कामा नये. असे झाले तर ते भयंकर चिडतील आणि मला ठार मारून टाकतील, त्यामुळे तू इथूनच निघून जा.
मी त्यांची भेट घेणारच.
तसे तू ऐकणार नाहीस. माझ्या राजापर्यंत पोहोचण्याआधी मीच तुला वर पाठवतो.
अरे तुझी ही हिंमत, मग हो इथला तयार.
काय पाहतोस? हो इथंच तयार.
कोण आहेस तू? इथे आमच्या राज्यात येऊन आमच्या असुरावर शस्त्र उघडायची तुझी हिंमत झाली कशी?
ए शंकासुरा, मी भगवान शंकराचा सेवक पुष्पदंत, त्यांचा निरोप घेऊन इथे मी आलाय. तुमच्या या सेवकाने माझ्यावर हल्ला केला म्हणूनच मी माझे शस्त्र उभारले.
हे पुष्पदंता, त्या शिवशंकराचा तू काय निरोप घेऊन आला आहेस?
ए शंकासुरा, तू जो देवांना त्रास देत आहेस तो थांबव आणि तू तुझ्या राज्यात निघून जा, नाही तर शंकर भगवान तुला सोडणार नाही. तू त्यांना शरण जा, शरण जा.
म्हणे त्यांना शरण जा. हा शंखचूड दैत्य कुणालाही घाबरत नाही आणि कुणालाही जुमानत नाही. हे पुष्पदंता, जाऊन सांग तुझ्या त्या शिवशंकराला, हा शंखचूड दैत्य कुणालाही घाबरणार नाही, नाहीतर त्या देवांसारखी तुझी अवस्था करून ठेवीन. चल निघ इथून.
ए शंकरा, एवढा गर्व करू नकोस. भगवान शंकर जे सांगतात त्याप्रमाणेच वाग, नाहीतर भगवान शंकर तुला सोडणार नाही.
पुष्पदंत मुकाट्याने निघ इथून.
ठीक आहे, मी येतो, पण तू सावध राहा.
<laughs> म्हणे सावध राहा असुरा.
बोला महाराज.
तो शिवशंकर आपल्यावर हल्ला केल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा आपल्याला सावध राहायला पाहिजे. चल तर मग काय पाहतो?
चला तर मग.